मित्रांनो नमस्कार. तुम्हाला माहिती आहे की यावर्षी आता अद्रकला रेट कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी तुमची लागवड होऊन जर 10 ते 12 दिवस झाले असतील तर तुम्ही आपलं मायक्रोरायझा आणि रूट मोर डायमंड हे दोन्ही प्रोडक्ट आता वापरा. याच्या वापरानं तुम्हाला मुळीची जाडी, लांबी, पांढरा शुभ्रपणा, लांब सडक मुळ्या ह्या वाढण्यास खूप चांगली मदत होईल. तसंच एक 10 ते 12 दिवसानंतर प्रोटीन गोल्डसुद्धा आपल्याला द्यायचं आहे. याच्यामुळं आपलं जे जर्मिनेशन आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं सशक्त असं जर्मिनेशन होईल. तर या तिन्ही प्रॉडक्टचा तुम्ही 10 ते 12 दिवसानंतर निश्चित वापर करा. खरेदी करण्यासाठी 15 किलोमीटरच्या आत जे आपले शेतकरी आहे, खुलताबादच्या 15 किलोमीटरच्या आत, ते निश्चित आपल्या Pawan Agro मॉलवरती येऊन खरेदी करू शकता. आपला पत्ता बजरंग चौक, खुलताबाद. धन्यवाद.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.